नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. तानसा पाठोपाठ मुंबईला पाणीपुरवठा करणारे वैतरणा मोडक सागर धरण भरले. मुंबईकरांची पाणी कपातीची चिंता मिटली. संपूर्ण मुंबई महानगर क्षेत्राला पाणीपुरवठा करणाऱ्या सात तलावांपैकी एक असलेला शहापूर तालुक्यातील मोडक सागर तलाव म्हणजेच वैतरणा धरण आज गुरुवारी सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटाच्या सुमारास ओसंडून वाहू लागले आहे. यामुळे नदीकाठच्या गावांना प्रशासनाकडून सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. तानसा, विहार आणि तुळशीनंतर या हंगामात ओव्हरफ्लो होणारे हे चौथे तलाव आहेत. भातसा, मध्य वैतरणा आणि अप्पर वैतरणा अद्याप भरणे बाकी आहे. मोडक सागर तलावाची पूर्ण साठवण क्षमता बारा हजार आठशे ब्याण्णव पॉईंट पाच कोटी लिटर, एक लाख अठ्ठावीस हजार नऊशे पंचवीस दशलक्ष लिटर आहे. गेल्या वर्षी वैतरणा धरण मोडक सागर सत्तावीस जुलै रोजी रात्री दहा वाजून बावन्न मिनिटाच्या सुमारास ओव्हरफ्लो झाले होते. एका पोस्टमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेने जाहीर केले की सोमवार एकोणतीस जुलैपासून मुंबईच्या पाणी पुरवठ्यातील दहा टक्के पाणी कपात मागे घेतली जाईल. सोमवार एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसपासून ठाणे शहर, भिवंडी आणि शहराबाहेरील ग्रामपंचायतींना दहा टक्के पाणी कपात मागे घेत आहे, जिथे बी एम सीद्वारे पाणी पुरवठा केला जातो, पोस्टमध्ये म्हटले आहे. तानसा धरण भरल्यानंतर पाठोपाठ वैतरणा धरण भरल्यामुळे मुंबईकरांना पाणी कपात प्रश्न सुटल्याचा सुखद धक्का नक्कीच लाभला आहे. प्रतिनिधी प्रफुल्ल शेवाळे, शहापूर. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.